नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. सगळ्यात पहिले म्हणजे घरामध्ये जर निगेटिव्ह ऊर्जा असेल तर कोणती लक्षणं जाणून येतात, त्याचबरोबर आपण त्यावर काय उपाय करू शकतो ही सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असेल तर लक्षण दिसून येते की घरामधले प्रत्येक व्यक्ती जे आहे त्याला थकल्यासारखं वाटत असते, त्यांच्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात आळस निर्माण होत असते, कोणतंही काम त्यांना करा वाटत नाही व घरामध्ये मन सुद्धा त्यांचं लागत नसते. तर हे पहिलं लक्षण आहे. दुसरं लक्षण कोणतं आहे की आपल्या घरामधल्या ज्या वस्तू असतात त्या सारख्या पडणं म्हणजे अचानक पडायला लागतात. त्याचबरोबर जर इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील ना त्या खराब व्हायला लागतात, म्हणजे की जसं की फ्रीज, मिक्सर, हीटर या सगळ्या गोष्टींना त्या अचानक खराब व्हायला लागतात, सारख्या सारख्या जे आहे ते बंद पडायला लागतात. TV असू दे, या सगळ्या गोष्टी जे आहेत त्याच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती आपल्याला जाणून येत असते. त्याचबरोबर तिसरं जे लक्षण आहे त्यामध्ये असं होतं की घरामधलं कोणी ना कोणी जे आहे आजारी पडणं चालूच असतं, म्हणजे एकाचं झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, असं जे व्यक्ती असतात ना घरामधले सारखे सारखे जे आहे आजारी पडत असतात, त्या हे सुद्धा लक्षण जे आहे ते निगेटिव्ह ऊर्जेचं सुद्धा मानण्यात आलेलं आहे. त्याच पुढे आपण बघणार आहोत की आपण जेव्हा झोपत असतो रात्रीच्या वेळेस तेव्हा आपल्याला भास होत असतात कोणीतरी आहे, किंवा मग दिवसासुद्धा कधी कधी आपल्याला भास होतात की घरामध्ये जर कोणी नसेल, आपण एकटे असेल तर असं सारखं वाटत असतं की घरामध्ये कोणीतरी आहे, याची जे आहे आपल्याला भीती वाटायला लागते आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे निगेटिव्ह ऊर्जामुळे घडून येत असतात. त्याचबरोबर आपली चौथी जे लक्षण आहे तर ते सतत तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतात, म्हणजेच की तुम्हाला जर सारखे सारखे नियमित जर वाईट स्वप्न पडत असाल तर अर्थातच तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे असं दिसून येते. हे सगळे जे आहे ना ते शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे, कोणतीही गोष्ट मनाने सांगितलेली नाहीये. त्याच पुढे आता आपण बघणार आहोत की विनाकारण जे आहे आपण एखाद्या गोष्टीची चिंता करत बसतो, म्हणजेच की आपल्या मनामध्ये काहीच नसते आणि जर थोडंसं जरी कोणाला यायला उशीर झाला तर आपलं मन जे आहे ना ते चिंता करायला लागतं, काही झालं तर नसल, काही असं, हे सगळे जे वाईट विचार जे आहेत ते आपले सारखे मनामध्ये येत असतात आणि आपली चिंता जी आहे ती वाढत जाते, रिकाम्या राणीचं टेन्शन आपण घेतो. कधी कधी तर या सगळ्या गोष्टीमुळे माणसं जे आहे ते डिप्रेशनमध्ये सुद्धा जाण्याची दाट शक्यता असते, असं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याच पुढं आता आपण बघणार आहोत की आता ह्या सगळ्या जे निगेटिव्ह ऊर्जा आहेत ते त्याला कसं आपण बाहेर काढू शकतो किंवा कसं ओळखायचं आहे आणि जर आपल्याला ओळखायला आलं असेल तर यावर उपाय काय करू शकतो ते थोडक्यात आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे की खरं तर आपल्या घरामधला जो दरवाजा असतो ना तो नेहमी स्वच्छ ठेवायचा. घरापुढे कोणत्याही प्रकारची घाण वगैरे ठेवायची नाहीये किंवा दरवाजासमोर जे असते ना ते सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये येण्याच्या आधी जे आहे ना पाय धुवून घ्यायचे. तुम्ही कुठून सुद्धा आले असाल तर बघा बरेचसे असे आपण वातावरणात फिरत असतो, त्याच्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा जी आहेत बरेचशा वातावरणात असतात. तर कधीसुद्धा कोणत्याही कामाहून तुम्ही येऊ द्या तर तुम्हाला काय करायचं आहे, पाय धुवूनच आत यायचं आहे. तसं तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा नसतो, कारण आपल्यासोबत जे आहे ते निगेटिव्ह ऊर्जा जे कधी कधी बाहेरून सुद्धा आत येत असतात. त्यामुळे तुम्ही आल्या आल्या लगेच की पाय धुवून घेणं खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर पुढचं म्हणजे तुम्हाला फरशी जेव्हा पुसायची आहे, आठवड्यातून एकदा तरी तुम्ही खडे मीठ घालून जर फरशी पुसली तर खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढत असते व नकारात्मक ऊर्जा जी आहे ती हळूहळू नष्ट होत असते. आता खडे मीठ कोणतं, जे मोठं मीठ येत असते त्याला खडे मीठ म्हणतात, ते तुम्ही नक्की जाणू शकता. आणि त्याने जे आहे तुम्ही फक्त हा जे उपाय आहे ना ते गुरुवारी करायचं नाही. गुरुवारी कोणत्याही प्रकारचं खडे मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसायची नाहीये, हे वर्जित मानण्यात आलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता पुढे आपण बघणार आहोत, जर एखाद्या व्यक्तीवर सतत निगेटिव्ह ऊर्जेचा त्रास होत असेल, त्याला भास होत असतील, अशा सगळ्या गोष्टी होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, मौरी घ्यायची आहे. मौरीमध्ये लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मीठ घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला ते उतरवून टाकायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला त्याची नजर काढायची आहे, त्याची दृष्ट जी आहे ना ती काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर तीनदा जे आहे तुमच्या घरावरून सुद्धा ह्या गोष्टी उतरून तुम्हाला बाहेर फेकायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरावर जर एखादी निगेटिव्ह ऊर्जेचा प्रभाव असेल तर तो हळूहळू जे आहे ते कमी होण्यासाठी सुद्धा मदत होत असते. हे सगळे तोडगे जे आहे ते स्वामींचे तोडगे आहे, श्री स्वामी समर्थांचे. कोणतेही वाईट स्वप्न येत असतील किंवा भास होत असतील तर तुम्हाला हनुमान चालीसा रोज म्हणायची आहे, याने खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात आपल्या घरामध्ये येते. अनेक अडचणी ज्या आहेत ना हनुमान चालीसाने जे आहे ते दूर होत असतात. तर तुम्हाला अशा सगळ्या गोष्टी जर जाणवत असतील तर अर्थातच तुम्हाला मंगळवारी किंवा तुम्ही नेहमीच सुद्धा घेऊ शकता हनुमान चालीसा. रोज घेतली तरी चांगली, पण सतत तुम्हाला टाईम भेटत नसेल तर मंगळवारी आणि शनिवारी घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला फायदा होईल. आता हे सगळे जे गोष्टी आहेत ना, कधी बघा आपण असं म्हणू शकत नाही की सगळे निगेटिव्हच ऊर्जा असतील, त्याला आपलं राहणीमान सुद्धा कधी कधी कारणीभूत असते. कधी कधी आपण खूप टेन्शन घेतो त्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी होत असतात. कधी कधी आपल्याला अनेक आजार सुद्धा असतात, त्याच्यामुळे सुद्धा ह्या गोष्टी लक्षात घेत असतात. पण जर तुम्ही सुदृढ असाल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम नसतील आणि ह्या तुम्हाला गोष्टी जाणवत असतील तर अर्थातच नकारात्मक ऊर्जा जी आहे मोठ्या प्रमाणात वाढत असते, म्हणून ह्या गोष्टीची जी आहे आपल्याला ती काळजी घ्यायची आहे. तर ते आपल्या आपल्या इच्छेनुसार ठरत असते की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कशासोबत फील करत आहात. तो जर तुम्हाला शारीरिक त्रास असेल तर अर्थातच तुमच्या शरीरातील काहीतरी बिघाड झालेली असेल आणि सगळ्या गोष्टी ठीक असतील तरी सुद्धा त्रास होत असेल तर अर्थातच या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते निगेटिव्ह ऊर्जेचे लक्षण जे आहे ते मानण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आणि सुद्धा भरपूर असे तोडगे आहेत जे आपण केल्याने आपल्या घरामधली निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती मोठ्या प्रमाणात कमी होत असते. तर ते आपण काही पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.